इंस्टाग्रामवर ओळख झाल्यानंतर मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. मात्र तरुणाची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं समजल्यानंतर तरुणीने त्याच्यासोबत ब्रेकअप केला. याचा राग आल्यानं आरोपीने मुलीला आणि तिच्या घरच्यांना फोन करून वारंवार शिवीगाळ करून धमकी दिली. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत घडलाय. याबाबत वीस वर्षाच्या तरुणीने सोमवारी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून अर्जुन राठोड याच्यावर I P C तीनशे चोपन्न ड, पाचशे चार, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी तरुणीची ओळख नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये इंस्टाग्रामवर झाली होती. त्यांच्यात मैत्री होऊन मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दरम्यान आरोपी अर्जुन हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्यावर गुन्हे दाखल असल्याची माहिती फिर्यादी यांना समजली. त्यामुळे तरुणीनं त्याच्यासोबत असलेले प्रेमसंबंध तोडले. याचा राग आल्यानं आरोपीने तरुणीला आणि तिच्या घरच्यांना फोन करून वारंवार लग्नाची मागणी करून त्रास दिला. तसेच लग्न केलं नाही तर बघून घेईन अशी धमकी देत शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस हवालदार प्रशांत ठाकरे करीत आहेत.